Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आता आपल्याला दिवाळीचं गोड गोड खाऊन कंटाळा आला असेल आणि काहीतरी असं झणझणीत तिखट खावं असं वाटतं, त्यासाठी बघा मी आज मिरचीचा खर्डा बनवते आहे. त्यासाठी बघा मी या मिरच्या कमी तिखटवाल्या घेतल्या आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर दुसऱ्या त्या तिखटवाल्या मिरच्या घ्या. ह्या थोड्याशा कमी तिखटवाल्या असतात. ह्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत मी आणि ते लसूण घेतले आहेत. तर लगेच आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. ठेचा बनवायसाठी मी इथे लोखंडी तवा ठेवला आहे गॅसवर आणि गॅस चालू केला आहे. शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस मध्यम करते आणि शेंगदाणे मी भाजून घेते. इथे मी शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेतले. एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड करून घेते. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत ह्या मिरच्या मी असे तुकडे करून घेतले. त्याच्यामुळे कशा भाजल्या पण व्यवस्थित जातील आणि अख्ख्या ठेवल्या तर त्या व्यवस्थित भाजल्या जात नाही. आता इथे मी मिरच्या घालून घेतल्या. चांगले डाग पडेपर्यंत इथे मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत आणि तोपर्यंत आपण शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं. सालं काढू शकता किंवा नाही काढल्या तरी पण चालेल. तर मी तोपर्यंत शेंगदाण्याचं कूट बनवून घेते आणि ते मिरच्या छान अशा भाजून घेते. गॅस मी कमीच ठेवलाय. इथे 3 ते 4 मिनिटं झाली मी मिरच्या अशाच भाजून घेतल्या, काही घातलं नाहीये. त्यामध्ये आता 15 ते 20 पाकळ्या लसूणच्या घालून घ्यायचे आणि त्या पण परतून घ्यायचे. लसूण पण थोडीशी भाजली गेली पाहिजे आणि तेल वगैरे आधी घालायचं नाही, फक्त सुकच भाजून घ्यायचं असं. इथे 2-3 मिनिटं झाली, हा लसूण पण मी परतून घेतला मिरचीसोबत. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, देठासहित घातली आहे मी, आणि ती पण परतून घ्यायची. मस्त एक स्वाद येतो कोथिंबीरचा. कोथिंबीर घालून एखादा मिनिट परतून घेतलं तर मीठ टाकून घ्यायचंय चवीप्रमाणे, जसं खरडा असेल त्याप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आणि आता तेल घालून घेते मी. छोटे 2 चमचे मी तेल घालून घेतलंय, परतून घ्यायचंय. आता गॅस बंद करून घ्यायचं आणि मी खाली उतरून घेते. इथे आता बघा मी तवा खाली उतरवून घेतलाय गॅसवरून. इथे आपल्याला आता गरम गरम असतानाच वाटून घ्यायचे. तुम्ही खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं किंवा असे तांब्याने ग्लासाने असं खरवडून घ्यायचं चांगलं बारीक करून असं. मी इथे आता हे असं बारीक करून घेते.
इथे बघा 1 ते 2 मिनिटांमध्ये असं हे छान असं बारीक झालंय. गरम गरम असतानाच करायचं, ते मऊसूत असतं, ते पटकन होतं असं बारीक. आता मी परत गॅसवर ठेवते. इथे गॅसवर मी परत तवा ठेवलाय आणि गॅस चालू केला आहे. आता जे शेंगदाणे भाजून घेतलेले ना ते कूट घालून घ्यायचं. असं मी जाडसर कूट करून घेतलंय बघा. 2 चमचे घातलं. लिंबू पिळून घेते मी. हे अर्धा लिंबू घेतलाय. असं लिंबाचा रस घालायचा. मिरचीचा थोडासा तिखटपणा कमी होतो किंवा ॲसिडिटी होते, पोटात जळजळ होते, त्याच्यामुळे थोडंसं लिंबू घातलं ना जळजळ होणार नाही जास्त. एखादा मिनिट असं परतून घ्यायचं. असं परत परतून घेतलं ना की थोडंसं जर ओलावा असेल तर तो कमी होतो आणि आपण जर खरडा 15 दिवस जरी ठेवला ना ठेचा तरी खराब होत नाही. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आपला ठेचा तयार झालाय. इथे बघा मस्त आपला असा झणझणीत मिरचीचा ठेचा किंवा खरडा तयार झालाय. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत थोडं खायला मस्त असं वाटतं. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. Thank you.